आमदार ज्यांनी 7 वर्ष, गेले 7 वेळा इथे निवडणूक लढवली आणि जिंकली, साहेबांच्या दिल्याने ज्यांनी इथे काय म्हणतो आपण त्याला, कारखान्याचे चेअरमनशिप भूषवले असेल किंवा ज्यांनी सभापती भूषवलं असेल, हे ज्यांना त्या साहेबांनी ताटात वाढलं त्या ताटात खाऊन हात धुतले तर नाहीत पण थुकले सुद्धा, अशा लोकांनी आज साहेबांपुढेच उभं राहून जे काही स्वतःची आबरू घालून घ्यायचा निश्चय केला आहे तो निश्चय आपण सर्वजण एकमताने, हे 2 म्हणजे काय, ही विजयाची ही निशाणी आणि 2 म्हणजे आपला बटनाचा आकडा, हे शुभचिन्ह आपल्याला देवानेच दिलंय. त्यामुळे आपण सर्वांनी या 2 नंबरचं बटन दाबायचे आणि यावेळा आपल्या तालुक्याचे सुसंस्कृत चारित्र्यवान अशाच उमेदवाराच्या पाठीमागे सर्वांनी उभे राहायचे. त्याचं कारण काय आहे, माझ्या माता माऊलींना माहिती आहे, शिवाजी महाराजांनी आपल्याला सर्वांना सांगितलं होतं या रयतेच्या अन्नाच्या काडीला आणि माझ्या बहिणीच्या साडीला हात लावणाऱ्याला आम्ही कदापि माफ करणार नाही. तर अशा भ्रष्टाचारी असतील किंवा कलंकित असतील, अशा कलंकित माणसामागे सुसंस्कृत समाज हा कदापि उभा राहणार नाही अशी मला खूप मोठ्या प्रमाणात खात्री आहे. आणि तुम्ही सर्वजण आपले सर्व आदिवासी, हे आदिवासी बांधव, हे मी सुद्धा तुमच्याच पट्ट्यातला आहे, मी ग्राम गंगापूरमध्ये राहतो, माझी ग्रामपंचायत पेसात आहे. मी तुम्हाला आतापर्यंत दोन येऊन भेटून गेलो होतो. आपल्या आदिवासी एकजुटीमागे साहेबांनी आपल्याला वचन दिलं आहे की तुमच्या ज्या काही समस्या असतील तुम्ही आमच्यासमोर मांडा आणि निश्चितच आम्ही त्याला पूर्णपणे तुम्हाला मदत करू त्या समस्येतून तुम्हाला बाहेर येण्यासाठी. ज्यांना शासन करायचा कुठल्या प्रकारे अनुभव नाही अशा लोकांना जर आपण इथं निवडून दिलं तर आपल्या ह्या विकासाच्या या गाडीला खीळ लागेल आणि हा विकास आपल्याला कधीही परत भविष्यात दिसू शकणार नाही. त्यामुळे मी आपले लाडके मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आदेशाने मी आमचं पूर्ण प्रतिष्ठान, आमचे शिवसेनेचे पूर्ण कार्यकर्ते ह्या पूर्ण जोमात आणि जोशात उतरले आहोत आणि साहेबांना यावेळी साहेबांच्या गळ्यात अष्टयाची माळ नक्कीच घालून आम्ही थांबणार आहोत. हे साहेब आम्ही तुम्हाला वचन देतो आणि एकनाथजी शिंदे साहेबांचा जो काही आदेश आहे तो पाळून आम्ही नक्कीच इथे पूर्णपणे महायुतीचं काम करून महायुतीचा उमेदवार निवडून देणार नाही तर परत साहेबांच्या गळ्यात परत एकदा मंत्रिपदी माळ पडेल आणि आपल्या तालुक्याला असाच हा जो काही विजयाचा गाडा आहे अखंडितपणे चालू राहील याची हमी देतो आणि माझे 2 शब्द संपवतो. धन्यवाद.